मित्रांनो, आज मी तुम्हाला यशाचं गुपित सांगणार नाही किंवा आत्मविश्वास वाढवण्याचे टिप्सही सांगणार नाही, तर आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता का? कारण जगातले 90% लोक याच एका कारणामुळे अपयशी होतात, ते स्वतःवरच विश्वास ठेवत नाहीत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा हे आपल्याला कोणीही शिकवत नाही. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये असं सांगितलं होतं की आत्मविश्वास जर नसेल तर अपयश हे निश्चितच येणार. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि काल परवा मला एक कमेंट आली की स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवा, आणि त्या एका कमेंटसाठी हा व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो, तुमच्याही मनामध्ये जर असा कोणता प्रश्न असेल तर तो कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, समजा एक विद्यार्थी आहे, तो परीक्षा देतो, परीक्षेमध्ये नापास होतो, पुन्हा प्रयत्न करतो, पुन्हा नापास होतो, आणि तिसऱ्यांदा जेव्हा तो पेपर हातात घेतो तेव्हा त्याचं मन म्हणतं की याही वेळेला माझं काही होणार नाही. इथं लक्ष द्या, त्याचा अपयश त्याला हरवत नाही, त्याचा विचार त्याला हरवतो. अपयश म्हणजे काय? मी चुकलो पण मन सांगतंय मीच चुकीचा आहे, आणि हाच फरक विश्वास तोडतो. आज सोशल मीडिया उघडा, एखादा 25व्या वर्षी करोडपती झालेला दिसतो, एखादा IAS झालेला दिसतो, एखादा यूट्यूबवरती व्हायरल झालेला दिसतो, आणि आपण कुठेच नाही. मग मन म्हणतंय आपण मागं पडलोय, पण सत्य काय आहे माहीत आहे का? तुम्ही त्याच्या चॅप्टर 10ची तुलना तुमच्या स्वतःच्या चॅप्टर 2शी करताय. तुलना ही स्वतःवर विश्वास ठेवण्याची सर्वात मोठी शत्रू असते. कधी कधी शत्रू बाहेर नसतो, तो घरातही असू शकतो, तो मित्रही असू शकतो, तो नातेवाईकही असू शकतो. ते म्हणतात हे तुझ्याकडून नाही होणार किंवा हा मार्ग तुझ्यासाठी नाही, आणि हळूहळू ते शब्द आवाज बनतात. लक्षात ठेवा, लोक तुम्हाला नाही ओळखत, ते फक्त तुमची भीती बोलत असतात. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे काय? खूप लोक याविषयी चुकीचा अर्थ लावतात. स्वतःवर विश्वास म्हणजे मीच सर्वात भारी आहे असं वाटणं नाही. स्वतःवर विश्वास म्हणजे मला माहिती नाही मी जिंकेल का नाही, पण मी माझे प्रयत्न थांबवणार नाही. विश्वास म्हणजे खात्री नाही, विश्वास म्हणजे धैर्य आहे. स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा बघा, स्वतःशी प्रामाणिक संवाद करा. रोज रात्री स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी माझ्या क्षमतेप्रमाणे प्रामाणिक प्रयत्न केला का? जर हो असेल तर आपला विश्वास वाढतो, नाही असेल तर त्याचं कारण कळतं आणि त्यामध्ये सुधारणा करता येते. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःशी खोटं बोलणारा कधीच स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःबद्दल बोलण्याची पद्धत बदला. समजा तुम्ही अपयशी झालात तर मन म्हणते मीच युजलेस आहे, तसं न म्हणता बदलून म्हणा, मी आज हारलोय पण मी शिकतोय. फरक छोटा वाटतो पण परिणाम आयुष्य बदलतो. शब्द बदलले तर विचार बदलतात, विचार बदलले तर विश्वास तयार होतो. तिसरी गोष्ट आहे, छोट्या छोट्या विजयांची एका डायरीमध्ये नोंदणी ठेवा. दररोज फक्त 3 गोष्टी लिहा. आज काय पूर्ण केलं, आज काय शिकलो आणि आज काय टाळलं. हे छोटे छोटे विजय मोठ्या आत्मविश्वासाची पायाभरणी करतात. चौथी गोष्ट, विश्वास नसतानाही पुढे जा.
एक सत्य सांगतो, विश्वास आधी येत नाही, कृती आधी येते. म्हणजे तुम्ही चालायला लागलात की मग विश्वास येतो. तुम्ही विश्वासाची वाट पाहत बसाल तर आयुष्य जागीच थांबतं. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत म्हणून देव तुमच्यावर रागावलेला नाही, पण तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवलात तर देवाला तुमच्यासोबत चालायला कारणच लागत नाही. जग तुम्हाला हरवू शकत नाही, लोक तुम्हाला हरवू शकत नाहीत, पण तुम्हीच स्वतःवरचा विश्वास सोडला तर तुम्हीच स्वतःला हरवता. मित्रांनो, सचिन तेंडुलकर म्हणजे गॉड ऑफ क्रिकेट, पण एक सत्य फार कमी लोकांना माहिती आहे. सचिन जेव्हा 12-13 वर्षाचा होता तेव्हा अनेक मॅचमध्ये सतत फेल होत होता. रन होत नव्हते, सिलेक्शन धोक्यात होतं. बाहेरचे लोक म्हणत होते हा खूप लहान आहे, हा प्रेशर झेलू शकणार नाही. आणि एक दिवस सचिन आपले कोच रमाकांत आचरेकर सर यांच्याकडे गेला आणि म्हणाला, सर हे माझ्याकडून होत नाही. आता इथं लक्ष द्या, आचरेकर सरांनी काय केलं, मोटिवेशन भाषा वापरली नाही, थापा नाही. ते म्हणाले आज खेळ, जर आऊट झालास तर परत येऊ नको. सचिन खेळायला गेला आणि ती मॅच त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी मॅच ठरली. तो तासन तास खेळत राहिला, तो थकला, दुखला, पण त्याने एकच निर्णय घेतला की आज मी स्वतःला हरू देणार नाही. इथं एक गोष्ट खरी आहे, त्या दिवशी सचिनला मी महान क्रिकेटर बनेल असा विश्वास नव्हता, पण एक गोष्ट ठाम होती की मी हार मानणार नाही. आणि इथूनच त्याचा स्वतःवरचा विश्वास तयार झाला. सचिन महान झाला कारण तो लहानपणापासूनच कॉन्फिडंट होता असं नाही, तो महान झाला कारण विश्वास नसतानाही त्यानं स्वतःला मैदानात उभं ठेवलं. आणि आज तुमच्याही आयुष्यात अशीच एक मॅच चालू आहे. जर आज तुमचं मन म्हणत असेल की हे माझ्याकडून होत नाहीये, तर हा व्हिडिओ फक्त बघू नका, हा तुमच्या मनात ठसवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या एका गरजू मित्राला पाठवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल फक्त यशस्वी लोकांच्या कथा सांगण्यासाठी नाही तर हार मानलेल्या मनाला पुन्हा उभं करण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.